seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या आपण बघतो की दक्षिण अंदमान समुद्राच्या भागामध्ये एक वेलमार्क लो प्रेशर तयार झालेलं आहे आणि त्याच वेळेस अतिशय ताकदवर अशा प्रकारचं बाष्प आपल्याला पुढे अगदी दक्षिण भारतापर्यंत तयार झालेलं दिसतंय आणि ही एक वादळासाठीची अनुकूल स्थिती आहे. अगदी महाराष्ट्रापर्यंत ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात निर्माण झालेली आहे. दक्षिण भारतामध्ये केरळ, तमिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. श्रीलंकेपर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये म्हणजे अरबी समुद्रातही आणि बंगालच्या उपसागरातही मोठ्या प्रमाणात पावसास अनुकूल स्थिती बनते आहे. वेलमार्क लो प्रेशर दक्षिण अंदमानात तयार झाले. आजी परिस्थिती बघितली तर आपल्याला आता एक स्पष्ट करण्यात आलं आहे की या ठिकाणी एक सिस्टम तयार झालेली आहे आणि एक दुसरी सिस्टम या ठिकाणी आहे, परंतु या सिस्टमच्या प्रभावामध्ये अनेक अडथळे निर्माण होत आहेत. मात्र ही सिस्टम आकार घेऊन विशाखापट्टणमकडे येऊन आणखी ताकदवर बनण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आता मतमतांतर तयार झाली आहेत. आपण सध्या वेगवेगळ्या मॉडेलचे आणि वेगवेगळ्या अभ्यासकांचे जे काही प्रतिक्रिया या भविष्यातील संभाव्य वादळासंदर्भात येत आहेत, त्या ठिकाणी आपल्याला असं दाखवलं जातं आहे की या ठिकाणी एक सिस्टम बनणार आहे, ती या दिशेने विशाखापट्टणमकडे जाऊ शकते. या ठिकाणी एक सिस्टम बनणार आहे, ती देखील या भागापर्यंत येऊ शकते. अशा पद्धतीने साधारण याचं आपल्याला एक इंडिकेशन दिलेलं आहे. परंतु या सगळ्या शक्यता अतिशय कमी प्रमाणामध्ये आहेत आणि ट्रॉपिकल लो प्रेशर 95B याच्या फॉर्मेशन संदर्भात 60% अंदाज देण्यात आलेला आहे. आपण सध्या भारतीय हवामानामध्ये या तीन सिस्टम सक्रिय असल्याचं बघतो. यामध्ये पहिली, दुसरी आणि तिसरी सिस्टम आहे. यालाच 95B अशा प्रकारचा वादळी दर्जा देण्यात आलेला आहे. उद्या 25 तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीचा अंदाज नाही आहे. 26ला देखील महाराष्ट्रात थंडी असणार नाही. 27लाही महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारची थंडी नाही. 28 तारखेला पूर्व विदर्भाकडे थोडं थंडीचा अंदाज आहे. थोडा मराठवाडा, विदर्भ अशी थंडी वाढायला सुरुवात होईल. 30 तारखेला थोडी विदर्भातच थंडी आहे.
फारशी थंडी आपल्याला 1 डिसेंबरला आत्तापर्यंत दाखवली जात होती, आता मात्र ती कमी दाखवली जाते. 2ला थंडी वाढते, 3लाही थंडी बऱ्यापैकी वाढते, 4लाही थंडी कमी होते. म्हणजे आपण जे काही डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये थंडीचं प्रमाण वाढेल अशा प्रकारचा आपल्याला या मॉडेलने अंदाज दिला होता, तो थोडा काहीतरी मागे पुढे होतोय. आपण याच GFS मॉडेलचा पावसासंदर्भातला अंदाज बघितला तर केवळ दक्षिण भारतामध्ये वातावरण बदलाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये त्याचा सध्या कुठलाही परिणाम जाणवलेला नाही आहे. आपण 26, 27, 28, 29 असं कुठलंही वातावरण आपल्याला दिसत नाही. दोन्ही समुद्रामध्ये वादळी प्रणाली विकसित होऊ शकतात आणि दोन्ही प्रणाली बंगालचे उपसागर किंवा पूर्व भारताकडे जाऊ शकतात. एवढा अतिशय किरकोळ अंदाज दिलेला आहे. कुठल्याही वादळाचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला नाही आणि तो नाकारण्यात आला आहे. आपण GFS मॉडेलचा अंदाज बघितलेला आहे. आता आपण ECMWF मॉडेलचा अंदाज बघणार आहोत. थोडीफार महाराष्ट्रामध्ये आणि थोडी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ढगाळ परिस्थिती उद्या निर्माण होऊ शकते 25 तारखेला असा अंदाज आहे. 26 तारखेला दक्षिण भारतातील वातावरण ही थोडं निवळणार आहे. 27ला संभाव्य असलेल्या वादळी परिस्थिती ही श्रीलंका आणि दक्षिण अंदमान निकोबार बेट या भागामध्ये असणार आहे. यामध्ये श्रीलंकेजवळील सिस्टम थोडी ताकदवर होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला आपण बघतो की ही सिस्टम थोडी विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्यास सुरुवात होईल. 30 तारखेला थोडं आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडूच्या काही भागात या सिस्टमचा परिणाम होण्याची प्राथमिक शक्यता निर्माण झाली आहे. 2 डिसेंबरला मात्र त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. 3 डिसेंबरला सुद्धा आंध्र प्रदेश आणि ओरिसा याच भागात थोडं वातावरण असणार आहे. 4 तारखेला थोडं हे वातावरण तेलंगणा, आंध्र प्रदेश, रायलसीमा असं पसरण्याची शक्यता आहे. 5 तारखेला हे वातावरण थोड्या प्रमाणात मराठवाडा आणि विदर्भात सरकण्याची शक्यता पहिल्यांदा व्यक्त होते. मात्र हा मॉडेल एरर आहे की प्रत्यक्ष वातावरण आहे हे मात्र आपल्याला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळेल. आपण बघतो 6 तारखेला आपल्याला महाराष्ट्रात पाऊस दाखवला जातोय मॉडेलनुसार, परंतु हा मॉडेल एरर असू शकतो कारण याची खात्री आपल्याला पटली पाहिजे. आपल्याला 7 तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ असं तयार होण्याची शक्यता दिसते आहे. 8 तारखेला मात्र हा प्रभाव कमी होईल, परंतु हा मॉडेल एरर आहे की प्रत्यक्ष पावसाळी वातावरण आहे हे मात्र बघावं लागणार. सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होते.
उद्या सिंधुदुर्ग महिन्यामध्ये थोडी किरकोळ पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते किनारपट्टी भागामध्ये, असा एक अंदाज आहे. बाकी महाराष्ट्रात फार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा अजून तरी अंदाज तयार झालेला नाही आहे. किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते तरच थंडीची लाट कमी होऊ शकते, अन्यथा थंडीची लाट कमी होण्यात दुसरं कोणतंही कारण असू शकत नाही. त्यामुळे ढगाळ परिस्थिती पुढेही सातत्य ठेवून राहील असं दिसतंय. साधारणपणे आपल्याला एक GFS मॉडेलचे काही व्हर्जन आता 5, 6, 7 तारखेला पाऊस दाखवू लागले आहे, परंतु त्याविषयीची खात्री आपल्याला सातत्याने तो अंदाज दाखवला तरच होणार आहे, अन्यथा होणार नाही. आपण या मॉडेलचा अंदाज केवळ 5 दिवसाचा सध्या बघतो आणि 5 दिवसाच्या अंदाजामध्ये 29 तारखेला साधारण पॉंडिचेरी आणि चेन्नईच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज देण्यात आलेला आहे आणि याचा भारतीय भूभागावर परिणाम होऊ शकतो. याचा थोडाफार अंश काही काळ जर विशाखापट्टणमजवळ राहिला तर तो महाराष्ट्रात परिणाम करू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आता तयार होऊ लागला आहे. म्हणजे यदा कदाचित आपल्याला 5, 6 आणि 7 डिसेंबरला महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाकारता येत नाही. हा केवळ आता अंदाज बाकी आहे. बाकी चक्रीवादळ तयार होण्यासंदर्भात भारतीय हवामान खात्याकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही आहे आणि आता मॉडेल देखील चक्रीवादळासंदर्भात अतिशय विसंगत अशा प्रकारचा अंदाज देत आहेत, ठाम नाही आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं वादळ तयार होईल याच्यावर अजून तरी ठाम मत नाही आहे. तर बघूयात आपण समोर असलेली चक्राकार स्थितीचं वादळात रूपांतर होतंय का, कारण अजून कोणताही ट्रॅक आपल्याला भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाही, त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.